नमस्कार मित्रांनो, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, 3-4 दिवस व्हिडिओ आपला यूट्यूबला आला नाही, कारण मी मुंबईला गेलो होतो आणि आजच मी मुंबईवरून आलो. आणि मुंबईला गेल्यावर मी एक व्हिडिओ बनवला होता, तो अपलोड केलेला आहे यूट्यूबवर. आणि मी आजच गुरुवार दिनांक 3 जुलै 2025ला मी राजापूरला आलेलो आहे. आणि राजापूरला आल्यानंतर मला अशी माहिती भेटली की आठवडा बाजारवरती डेपोवर भरलेला आहे. तर आता बाजार का भरला आहे त्याचं कारण पाहण्यासाठी आपण आता खाली जवाहर चौकाकडे आलेलो आहोत. कारण बाजार तेव्हाच भरतो पावसाळ्यातून, ज्या वेळेला इकडे जवाहर चौकामध्ये पाणी आलेलं असतं. कारण 2 दिवस तिकडे कोकणामध्ये पाऊस पडतोय अशी माहिती भेटते, कारण मी कोकण इकडे राजापूरला नव्हतो.
परंतु अशी माहिती भेटते की 2 दिवस पाऊस पडतो आहे, त्यामुळे आपण पाणी पाहूया कुठपर्यंत आहे ते. आणि त्यामुळेच राजापूरचा बाजार जो आठवडा बाजार असतो तो डेपोवर गेला आहे का ते आपण पाहूया. तर मला वाटतं पाणी जवाहर चौकात नाही आहे, परंतु जवाहर चौकाच्या खालच्या बाजूला आहे. तर आपण पाहूया, कारण गाड्या पाहताय आपण इकडे वरती तिकडे वळवल्या जात आहेत. तर पाणी पाहूया. हे पहा, पाणी इकडे खाली आहे, जवाहर चौकाच्या खाली आहे पाहताय. आणि आता जिथे आठवडा बाजार भरतो त्या ठिकाणी आपण जाऊन पाहूया पाणी किती आहे ते. सर्वेश, तर आता आपण निघालो आहोत ते आठवडा बाजाराकडे, जिकडे गुरुवारचा आठवडा बाजार भरतो त्या ठिकाणी आपण आता जात आहोत. त्या बाजूला जाऊन पाहूया काय परिस्थिती आहे, कारण इकडे जवाहर चौकात पाणी नाही म्हटल्यानंतर तिकडे सुद्धा पाणी नसणारच, परंतु शक्यता असू शकते, त्यामुळेच तो बाजार तिकडे वरती भरलेला आहे किंवा रात्री पाणी वाढला होता असेल, त्यामुळे कदाचित तो बाजार वरती तिकडे डेपोवर भरलेला असावा. तर पाहताय राजापूरमध्ये पूरस्थिती नाहीच आहे तशी, फक्त नदीचं पाणी वाढलं आहे आता. हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आठवडा बाजार असतो, राजापूर आठवडा बाजार दर गुरुवार भरतो. आणि हा पाणी आहे ते जरा आपण पाहूया. जे गणेश घाट आहे त्या गणेश घाटाच्या बरोबर लेवलला त्या लेवलला पाणी आहे, पाहताय आपण. जरा पुढे जाऊया. हा पहा, हा गणेश घाट आहे आणि गणेश घाटाच्या बरोबर लेवलला हा पाणी आहे, त्या पाण्याची पातळी. आणि त्या आपण नंदीची मूर्ती पाहताय. तर पाणी पहा कुठपर्यंत आलेलं आहे ते. तशी पूरस्थिती नाही आहे राजापूरमध्ये, परंतु पाणी थोडं वरती आला किंवा वाढू शकतो पाणी, पाऊस पडला तर पाणी वाढू शकतो या अंदाजाने तिकडे वरती आठवडा बाजार गेलेला आहे. <laughs> त्यामुळे आपण पाहताय जे आठवडा बाजाराचं जे ठिकाण आहे ते एकदम आता निर्जन असं दिसतंय, कारण इथे दर आठवड्या बाजाराला इथे खूप गर्दी असते.
तर आता आपण जाणार आहोत ते डेपोवर आणि आता आपण आठवडा बाजार आपण सविस्तर पाहणार आहोत. हे आहे आठवडा बाजाराचं ठिकाण, ज्या ठिकाणी आठवडा बाजार भरतो. तर पाहता इथे आता पूर्ण रिकामी आहे हे ठिकाण. तर आता आपण जाऊया डेपोवर आणि आठवडा बाजार पाहूया आणि आजचा भाजीपाल्याचं दर पण पाहूया कसे आहेत ते. आता पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण आता मी बाहेर पडलो तेव्हा पाऊस नव्हता, परंतु आता थोडंसं पावसाचं वातावरण दिसतंय. आता फिरून पुन्हा आपण जवाहर चौकामध्ये आलेलो आहोत आणि आता जवाहर चौकामध्ये आल्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं दर्शन घेतल्याशिवाय आपण पुढे जातच नाहीत, आपल्याला माहीतच आहे. तर समोर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. चला तर आता आपण जाऊया आठवडा बाजार पाहूया. तर मित्रांनो आता आपण आहोत ते राजापूर येथील जकात नाका. आज इकडे आठवडा बाजार भरलेला आहे. राजापूरचा जो दर आठवड्याला दर गुरुवारी आठवडा बाजार भरतो तो आज जकात नाकापासून ते डेपोपर्यंत या एरियामध्ये हा आठवडा बाजार भरलेला आहे. तर पाहताय हा भाजीपाला. तर कसे वाटे ते?
10 20 आहे.
10 वाले कुठले?
हे 10, हे 20.
अच्छा, हे पहा वाटे पहा, इथे हा 10 वाला वाटा आहे, तर हा 20 रुपयेवाला वाटा आहे. आणि लिंबू?
20 रुपये.
लिंबू 20 रुपये, आलं पण 20 रुपये ना? हां. तर पाहताय आठवडा बाजार भरलेला आहे आजचा, आज 3 जुलै आहे. केळी कशी डझन आहे? 40 रुपये डझन. चला आपण कांदे बटाटे देखील पाहूया कसे आहेत ते. काय कांदे बटाटे कसे किलो आहेत?
100ला 4.
काय कांदे आणि बटाटे?
100ला 4.
होय काय, 100ला 4 4. हां हां हां.
आपलं दाखवा.
आणि इकडे मक्के कसे आहेत?
मक्के, कोबी, फ्लावर 50 40, मका 50ला 4.
50ला 4. हां हां. मग संध्याकाळपर्यंत तो 5 होणार. हां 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 हां. लांजावाले ना? हां हां. चला आता तिकडे त्या बाजूला जाऊया. तर आपण आहोत ते जकात नाक्यावर आहोत.
आणि आजचा बाजार जो भरला आहे तो जकात नाका ते डेपो त्या भागामध्ये हा बाजार भरलेला आहे. हो, कोथिंबीर कशी आहे?
कोथिंबीर 10 रुपये 10,
10 रुपये एक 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 पेंडी.
कोथिंबीर 10 रुपये 10, कोथिंबीर 10 10 रुपये, कोथिंबीर 10 10 रुपये, कोथिंबीर 10 रुपये, कोथिंबीर 10 रुपये.
हां हां. हो, टोमॅटो कसे किलो आहेत?
थोडा फोटो काढू.
<laughs> हां होय, टोमॅटो कसे आहेत? 30 रुपये किलो. हां. तर पाहताय मोठ्या प्रमाणामध्ये हा राजापूरचा बाजार भरलेला आहे आजचा. कारण ज्या वेळेला राजापूरला पाणी येतं, नदीला पाणी येतं, त्यावेळेला हा आठवडा बाजार आहे गुरुवारचा इकडे वरती डेपोवर भरतो. परंतु ह्यावेळी हा जकात नाक्यापासून भरलेला आहे. आता गेल्या वर्षी तो हाच बाजार वरती डेपोवर अगदी ते डेपोपासून ते वरती तिकडे जो उड्डाण पूल आहे तिथपर्यंत हा बाजार भरतो. ड्रॅगन फ्रूट कसं आहे हे?
हे 200 रुपये किलो आहे. आता कमी केले, वरती बाजार म्हणून 150 लावले.
150 लावले. अच्छा, हां हां, वरती आलाय म्हणून.
वरती गिरायक नाही होत ते, वरती गिरायक नाही.
हां हां.
केळी 50 रुपये डझन,
केळी 50 रुपये डझन.
आंबे 100ला 1.5 किलो, पेरू 80 रुपये किलो.
आणि पेरू? हां हां हां, छान. ते सगळे वाटे आहेत, 10 रुपये 20 रुपये असे हे वाटे आहेत. चला ठीक, मजेत.
काय म्हणतो दादा?
केळी कशी डझन आहेत?
केळी 50 60,
होय. आणि हे शेंगा द्या, हिरव्या शेंगा.
शेंगा 30ला पाव, 50ला अर्धा.
अच्छा, हां हां. ह्या भुईमुगाच्या शेंगा 30ला पाव आणि 50ला अर्ध्या. आणि हा कुठला आंबा आहे हो?
हा नीलम कर्नाटक आंबा,
कर्नाटक आंबा. आणि हा तोतापुरी ना?
हे तोतापरी.
हां हां. आता श्रावण जवळ येतो आहे काही दिवसावरच. हां हां. महाकोकण. तर आता काही दिवसावर आता श्रावणाला सुरुवात होते आहे. श्रावण सुरू झाला की उपवास सुरुवात होतील आणि उपवास सुरुवात झालं म्हणजे भाजीपाला हा त्याचं प्रमाण इकडे वाढणार बाजारामध्ये. चल चल. शेंगा कशा किलो आहेत?
40ला पाव.
40ला पाव किलो. आणि हे वांगी 20ला पाव.
वांगी 20ला पाव.
आणि हे कोबी नगावर आहे. हां हां.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. तर आता आपण चालत चालत डेपोच्या साईडला आलेलो आहोत. हा समोर डेपो आहे इकडे. जय कोकण. हो, लसूण कशी किलो आहे?
लसूण 100 आहे, 100ला 1.25 किलो आहे.
हे 100ला, हे
1.25 किलो 80 रुपये किलो.
हां, असं म्हणजे 80 रुपये किलो. हां. तर इथपर्यंत हा बाजार आहे, हा डेपो आहे. समोर इकडे डेपो आहे, पाहताय इकडे आतमध्ये इकडे डेपो आहे. आणि हा जो एरिया आहे तो ST डेपोचा एरिया आहे. आणि जो गेल्या वर्षीपर्यंत बाजार भरत होता तो पलीकडे जो उड्डाण पूल दिसतोय त्या उड्डाण पुलावर सुद्धा बाजार भरायचा. त्यावेळेला ती एक लेन आहे ती रिकामी होती, त्यामुळे तिथे तो आठवडा बाजार भरायचा. आता त्या दोन्ही लेन आहेत त्या चालू झालेल्या आहेत. आणि हा इथे बाजूला इथे रिक्षा स्टँड आहे.
शूटिंग करता पोट भरताय, शूटिंग नाही माहिती नाही शूटिंग करता.
पाहता इकडे सुंदर असं बाजार भरलेला आहे आपल्या ST डेपोवर. हे पहा, इथे मागे हा ST depot आहे. ह्या बघा, ह्या काकी आहेत ना, माझ्यासारखा अपमान करत असतात. ह्या काकी बघून ठेवा, ह्या काकी माझ्यासारखा अपमान करत राहतात, काय ना काय बोलत असतात मला.
काय पण बोलू नको, चांगलं युट्यूबला.
हां, काय नाही, काय नाही होत आहे. तेव्हा पूर्ण बाजारपेठेमध्ये जरी आठवडा बाजार नसला तरी तुम्हाला बाजारपेठेमध्ये इथे तुम्हाला हे भिजवलेले कडधान्य तुम्हाला मिळतील त्या काकींकडे. आणि एक नंबर चांगल्या प्रतीचे असतात. ओके, चला तुमच्या हां, आमच्या काकींकडे पिशव्या पण चांगल्या असतात.
आमच्याकडे पिशव्या पण चांगल्या असतात. घेऊन जावा.
हां हां,
कोणतं काय त्याचं?
भाजी पण आमच्याकडे चांगली आहे, एक नंबर भाजी आहे.
हां हां हां. हा जो आपण भाग इथे पाहत आहात तिथे नवरात्रीला आमची देवी बसते. इथे मोठा उत्सव असतो नवरात्रीला. या ठिकाणी इथे मंडप उभारला जातो मोठा आणि इथे देवी बसते आमची नवरात्रीची. आता इथे आठवडा बाजार आहे.
आजचा आठवडा बाजार आपण थोडक्यातच करत आहोत, कारण मी मुंबईवरून आलेलो आहे, कारण थकून आलेलो आहे थोडंसं, कारण जागरण असते, कारण गाडीमध्ये झोप काय लागत नाही, त्यामुळे थोडं जागरण पण आहे. आणि आल्या आल्या मी 9:30 वाजता राजापूरला आलो आणि लगेचच मी हा व्हिडिओ करायला घेतला. आता 10, 10:30 वाजलेले आहेत, त्यामुळे थोडंसं बोलायला पण सुचत नाही कसं बोलावं वगैरे काय, त्यामुळे घाईघाईत मी आता हा व्हिडिओ बनवत आहे.
तुम्ही एक डाग घेतला नाही बघा, तुम्ही एक डाग घेतला.
चांगले कुठं घे. <laughs>
टोमॅटो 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 1 किलो 20, टोमॅटो 1 किलो 20,
हां, 20 रुपये किलो काय? हां हां.
टोमॅटो 20 रुपये किलो, टोमॅटो 20 रुपये किलो, टोमॅटो 20 रुपये किलो.
हे वाटे किती रुपये वाले आहेत?
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
10-10 रुपये वाले वाटे ते लागले ते. त्याचे मके कसे आहेत?
50ला 3.
50ला 3. हां हां हां.
हा, 4 घ्या तुम्ही, लवकर घ्या. हो दादा पिशवी.
येतो येतो, नंतर येतो.
हा, तसलं काय करू नका, नाही तर मला ताप येईल.
इम्रान भाई. हा हा, गंप्या शेठ. हा. तर पाहता आज डेपोवरचा जो रस्ता आहे तो भरगच्च असा भरलेला आहे.
1.5 किलो आंब्या, 1.5 किलो 100, 1.5 किलो 100.
आता परत पुन्हा आपण फिरत फिरत आता जकात नाक्यापर्यंत आलेलो आहोत.
इधर 100 रुपये लगा था इधर.
ओ, डाळिंब कशी किलो आहेत?
डाळिंब 120 आहे दादा.
120. आणि ॲपल 300.
ॲपल 300.
हां हां,
हे ना केर 120.
120 रुपये. हां,
आणि काय?
चला. <laughs>
हे 100ला 2 किलो आहे.
हाय सागर भाई. <laughs>
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
हो, केळी कशी डझन आहे तो?
हे 30 आहे, 40 आहे मोदी.
हां हां, 30 आणि 40.
30, 40, 50 हे
हां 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 हां, चला.
100 रुपयाला 2 किलो लावली आंबे. 100ला 2 दे, 100ला 2 दे.
<laughs> बाई पालाभाजी कशी आहे? 20ला 2, 20ला 1, 2ला 30ला 2 असं आहे. हां, आणि कोथिंबीर पण तशीच. हां हां,
त्या व्हिडिओ शूटिंग करताय?
होय होय.
गाडी तर गाडी.
तर आता आपण पुन्हा शूटिंग करत करत आता जकात नाक्यावर आलेलो आहोत आणि हे जकात नाक्यावरचं रिक्षा स्टँड आहे. तर आता आठवडा बाजार इथे संपलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा आपण जिथून व्हिडिओ सुरू केलेले होते तिथून पुन्हा आपण येऊन संपवत आहोत व्हिडिओ. तर धन्यवाद. हे सुके मासे पाहतोय आपण.
अरे भोंगा चालू करू क्या?